आम्ही वादळ आम्ही, अरे मरणाचा भी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमाची, अरे भ्या कुणाला धावतो र. प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज खायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रत याच, जिकत नाही जबर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनाना झुजतो र. हे मेले मन जाग यावी अशी त्याची भासार, मेले मन जाग यावी अशी त्याची भासार, मरडी मातीची त्योच हाई आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार. हे इथं पाय ठेवण्याआंधी चार दोस्ता कर बर, हा इथं पाय ठेवण्याआंधी चार दोस्ता कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार, वाऱ्याचा हे वनवा कसा कसा तुला झेपल, वाऱ्याचा हे वनवा कसा कसा तुला झेपल. मराठायो आता मराठायो आता मराठायो आता हुबी बादशाही ठोकल, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार. धन्यवाद. जय हिंद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्रतीकसाठी. आणि यानंतर सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण मंचाकडे यायचंय. आपण सर्वांचा एक छानसा फोटो आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळं सन्मान्य कुशल सरांना विनंती करतो, सन्मान्य सतीश सरांना विनंती करतो की आपण सर्व मान्यवरांना घेऊन मंचाकडे यायचंय. हा.
यानंतर विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक, प्रथम क्रमांकाची मानकरी जान्हवी मुसळे हिचा सन्मान आपण मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी करत आहोत. कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता हे पुस्तक आणि सन्मानपत्र देऊन सर्व मान्यवरांच्या हस्ते तिचा सन्मान होतोय. आपण सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये तिचं अभिनंदन करूया. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मंचाच्या समोरच्या बाजूला उभं राहायचं. आपल्या सर्वांचा छानसा एक अविस्मरणीय असा फोटो आपण सर्व मान्यवरांच्या सोबतीने आपण या ठिकाणी काढायचा. ज्यांच्या हातात सर्टिफिकेट असतील ते सर्टिफिकेट घेऊन बसलात तरी चालेल.
दादा या, अरे या या या.
हॅलो.